नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times
या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं पीक विमा, कर्जमुक्ती आणि अन्य प्रश्नांबद्दल निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. मुद्दा असा आहे की जे अतिवृष्टी झाली, संपूर्ण परभणी जिल्ह्याला अतिवृष्टीचं अनुदान मिळालं, परंतु पीक विमा देताना मात्र शासनानं ते धोरण ठेवलं नाही. काहींना संपूर्ण पीक विमा मिळाला आणि काहींना सरसकट विमा दिला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी खरंच खूप नुकसान झालं पिकाचं, कुठंही नीट पंचनामे त्या ठिकाणी झालेले नाहीत आणि जेवढं नुकसान झालं तेवढं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विम्याची मिळालेली नाही. येत्या काळामध्ये आमचं म्हणणं आहे की सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. बाधित क्षेत्र हे 26 जून 2023च्या GRनुसार हे जास्त आहे. तक्रारी देखील पुरेशा आलेल्या आहेत, परंतु विमा कंपन्यांनी त्या काळामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर परभणी जिल्ह्यात तयार करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळं तक्रारी किती झाल्या नेमका त्याचा आकडा कृषी विभाग सांगायला तयार नाही. हे पारदर्शकपणे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि जर बाधित क्षेत्र 25%पेक्षा जास्त असेल तर सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकार 1 रुपयाचा विमा बंद करत आहे, जणू काही शेतकऱ्यांनीच चुना लावला, परंतु ही अर्धवट गोष्ट आहे, ही चुकीची गोष्ट आहे आणि आमचं म्हणणं आहे की 1 रुपयाचा विमा चालू राहायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, उंबरठा उत्पन्न हे आउटडेटेड गोष्ट आहे. जे कृषी विद्यापीठात बियाणे आहेत, बियाणे कंपन्या आहेत, त्या जे म्हणतात की आमचं बी पेरल्यानंतर इतका उतारा येईल, त्यानुसार उत्पन्न गृहीत धरून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि 7 मेला जी काही जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग इथं घेतली होती त्या बैठकीला वेगवेगळे शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी पीक विमा कंपनीला जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाची त्यांनी संपूर्णपणे अंमलबजावणी.